भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपल्याला ताटमानेने जगायला शिकवले असे महापुरुष यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार अंधेरी पूर्व तालुकाच्या वतीने आंदोलन व निषेध व्यक्त करण्यासाठी अंधेरी पूर्व तालुका अध्यक्ष अमोल जाधव, वार्ड अध्यक्ष अँथोनी चेट्टियार, संतोष पवार, आनंदा जाधव, श्रीकांत आजुरे तसेच तालुका वार्ड महिला व पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते, विभागातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक तलाव पाखाडी सहार येथे उपस्थित राहून सर्वांनी काळी फीत लावून सरकारच्या व amit shahच्या विरोधात घोषणा देऊन आंदोलन करण्यात आले. तसेच सहार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबूराव गावडे यांना amit shah यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अंधेरी पूर्व तालुका वार्ड क्रमांक शहाऐंशीच्या वतीने वार्ड क्रमांक शहाऐंशीच्या वतीने या सहार विभागात गेल्या सतरा तारखेला केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी डॉक्टर बाबासाहेबांबद्दल त्यांनी या संविधान लिहिलं अशा व्यक्तिमत्वाबद्दल अवमानकारक शब्द वापरून अवमानकारक शब्द वापरून संपूर्ण भारतीयांचे मन दुखावलं. या amit shah, या नालायक amit shah बद्दल करायचं काय, त्याचा राग व्यक्त करण्यासाठी आपण सर्व इथे उभं राहून त्याचा निषेध करतो. या सरकार, महाराष्ट्रात जे सरकार आले ते सरकार त्यांना पाठीशी काढतंय आणि सीबीआयचा वापर करून सर्वांना एकत्रित करून हे amit shah सरकार व्यक्तिमत्वाला.